भारतीय डाक विभागाअंतर्गत तब्बल चव्वेचाळीस हजार दोनशे अठ्ठावीस जागांसाठी मेगा भरती निघाली असून सरकारी नोकरीसाठी सुवर्ण संधी उपलब्ध झालेली आहे. पोस्टाच्या विभागातील ही भरती नेमकी कशी असणार आहे, त्याचबरोबर या भरतीसाठी नेमके पात्रता निकष काय असणार आहेत, सदरील भरतीचा अर्ज कसा आणि कोठे कराल आणि अर्ज करताना कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. देशातील सर्वात मोठी टपाल नेटवर्क सेवा असलेल्या इंडिया पोस्टने ग्रामीण डाकसेवक पदाच्या चव्वेचाळीस हजार दोनशे अठ्ठावीस रिक्त जागांसाठी अर्ज मागवले असून यासाठी अधिसूचना देखील जारी करण्यात आली आहे. अठरा ते चाळीस वयोगटातील उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात. या भरतीचे वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये उमेदवारांची कोणत्याही प्रकारची परीक्षा अथवा मुलाखत घेतली जाणार नाही. त्यामुळे दहावी पास उमेदवारांना ही मेगा भरती म्हणजे सरकारी नोकरीसाठी असलेली एक सुवर्ण संधीच आहे. उमेदवारांची निवड ही फक्त दहावीच्या मार्कवर केली जाणार असल्याने आवश्यक उमेदवारांनी या भरतीचा अवश्य लाभ घ्या. या भरतीसाठी सविस्तर पात्रता पुढीलप्रमाणे: उमेदवार मान्यताप्राप्त बोर्डातून पन्नास टक्के गुणांसह दहावी परीक्षा पास झालेला असावा. इयत्ता दहावी पासचे प्रमाणपत्र असलेले अठरा ते चाळीस वयोगटातील उमेदवार अर्ज करू शकतात. इच्छुक उमेदवारांना त्यांचे कोणत्याही सरकारी मान्यताप्राप्त शाळा मंडळाकडून गणित आणि इंग्रजीमध्ये गुण दर्शवणारे माध्यमिक शाळा परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र सादर करावे लागेल. पोस्ट विभागातील या पदांसाठी ऑनलाईन अर्ज करण्यास पंधरा जुलैपासून सुरुवात झाली आहे. यासाठी अर्ज करण्याची अंतिम मुदत पाच ऑगस्ट आहे. अर्ज करण्यासाठी नोंदणी, अर्ज शुल्क आणि ऑनलाईन अर्ज अशी तीन टप्प्यात प्रक्रिया आहे. अर्ज करण्याची प्रक्रिया पुढीलप्रमाणे आहे. इंडिया पोस्टच्या अधिकृत website W W W dot India post G D line dot G O V dot in येथे जा आणि नोंदणी करा. नोंदणी करण्यासाठी तुम्हाला मोबाईल नंबर आणि पासवर्डसह नोंदणी करण्यासाठी ईमेल I D आवश्यक आहे. त्यानंतर ऑनलाईन नोंदणी पूर्ण करण्यासाठी तुम्हाला अर्जाचे शुल्क भरावे लागेल. तुम्ही अर्ज शुल्क भरल्यानंतर तुम्ही डिव्हिजन आणि एक्झरसाइज पर्यायांमधून निवड करून ऑनलाईन अर्ज करू शकता. दिलेले स्वरूप आणि आकारानुसार अर्ज सबमिट करण्यापूर्वी तुम्हाला फोटो आणि डिजिटल स्वाक्षरी अपलोड करावी लागेल. तुम्ही अर्ज करत असलेल्या विभागाचा विभागीय हेड देखील निवडणे आवश्यक आहे, जो भरती प्रक्रियेनंतरच्या टप्प्यात तुमच्या कागदपत्रांची पडताळणी करेल. अर्ज करण्यापूर्वी आवश्यक सर्व पात्रता तपासण्यासाठी उमेदवारांनी दिलेली अधिकृत जाहिरात पी डी एफ तपासून आपले अर्ज करा. अर्जामध्ये विचारण्यात आलेली सर्व माहिती योग्यरित्या भरायची आहे. अपूर्ण असलेले अर्ज ग्राह्य धरले जाणार नाहीत. मोबाईल नंबर आणि ईमेल I D चालू असावा, कारण पुढील सर्व माहिती एस एम एसद्वारे किंवा ईमेलद्वारे पोरांना दिली जाणार आहे. अर्ज भरताना लागणारी आवश्यक कागदपत्रे पुढीलप्रमाणे: Passport size photo, Aadhaar card किंवा पासपोर्ट किंवा मतदान कार्ड, ओळखीचा पुरावा, रहिवासी दाखला, उमेदवाराची स्वाक्षरी, शाळा सोडल्याचा दाखला, शैक्षणिक कागदपत्रे, उमेदवाराची स्वाक्षरी, जातीचा दाखला, नॉन क्रिमीलेयर, डोमासाईल प्रमाणपत्र, M S C I T किंवा इतर प्रमाणपत्रे आवश्यक असल्यास. आवश्यक असणारे सर्व कागदपत्रे व्यवस्थितरित्या स्कॅन करून सबमिट करा, कारण एकदा सबमिट झालेले अर्ज उमेदवार पुन्हा एडिट करू शकणार नाहीत. त्यामुळे अर्ज सबमिट करण्यापूर्वी व्यवस्थित तपासा. त्याचबरोबर अशा प्रकारचे जॉब अपडेटबद्दल माहिती असलेले व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायचे असल्यास कमेंट्समध्ये यस लिहून आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.